नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताची महत्त्वाची अपडेट येत आहे. राज्यातील पुढील काही तासांमध्ये काही भागांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे व काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. छोटीशीच अपडेट आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, राज्यातील नाशिक, मालेगाव, जळगाव तसेच इकडं संभाजीनगर, इकडे बीड, नगर, पुणे, सातारा, अकलूज तसेच इकडे शेतकरी मित्रांनो कोकण किनारपट्टी जर बघितली आपण तर इकडे सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, रत्नागिरी, रायगड या भागांना जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच काही या भागांमध्ये ऑरेंज अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, लातूर या भागांमध्ये ढगाळ हवामानासह जोरदार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तसेच इकडे कराड, पंढरपूर या भागांसु या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर काही भागांमध्ये विजांसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा मान्सूनपूर्व पाऊस अजून पुढील काही दिवस राज्यामध्ये राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या भागांमध्ये पावसाची शक्यता थोडी कमीच आहे, पण मात्र येथे ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच इथे नागपूरच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. भाग बदलत इथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच इकडे जळगाव, मालेगाव, धुळे, नंदुरबार या भागांमध्ये इकडे तसेच नाशिक, संभाजीनगर या भागांमध्ये देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे व या भागांमध्ये जोरदार ते अति अतिमुसळधार पावसाची शक्यता दुपारनंतर वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे तसेच पुण्याचा भाग जर देखील बघितला तर पुण्यातील आसपासच्या भागांमध्ये तसेच जेजुरी, इकडे खेड, खोपोली, जुन्नर या भागांमध्ये देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे व मुसळधार पावसाची शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे. तसेच इकडे रत्नागिरी, रायगड या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, इकडे सांगली, जत या भागांमध्ये ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता देखील आहे. जोरदार जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.